प्रथम त्यांनी महत्त्वाचा निर्णय जर कोणता घेतला असेल तर ते म्हणले आता नगर शहर मोठं वाढत चाललं, लोकसंख्या वाढत चालली, गर्दी वाढत चालली, ट्रॅफिक वाढत चालली, काही जरी झालं तरी आपल्याला आता कृषी उत्पन्न बाजार समिती कुठंतरी नव्याने उपबाजार समिती करावं लागणार आहे. आमचे एकमेकांचे मतमतांतर झालं. मला असं वाटत होतं का मग आमच्या जेऊरच्या भागाकडे माझा कृषी उत्पन्न बाजार समिती न्यावा. काही मला काहींना वाटत होतं चिचोंडीला जावा, काहींना वाटत होतं बाराबावळीला जावा. याच्या मागच्या संचालक बोर्डाने बाराबावळीपर्यंत प्रयत्न केला, परंतु शेवटी त्याला काही कुठल्या प्रकारचं यश काय आलं नाही. दूरदृष्टी कशाला म्हणतात याचा जर ध्यान अनुभव घ्यायचा असेल तर कोतकर साहेबाकडून 100% घेण्याचं काम केलं पाहिजे. कधी असं वाटलं नाही का बाजार समिती इतक्या शहरालगत आणि एवढा जवळ येईल आणि याचं एवढं मोठं त्या ठिकाणी रूप होईल, निर्माण होईल असं कधीच मला वाटत नव्हतं. परंतु आज नगर शहराच्या हाकेच्या अंतरावरच आज पाहतो का नेमकी उपबाजार समिती उभं करण्याचं काम झालं आणि त्यातले त्यात खासदार साहेब तुमचं फार मोठं योगदान आहे आम्हाला. तुम्ही जर कदाचित नॅशनल हायवे केला नसता, क्रॉसिंगचा रस्ता जर झाला नसता तर परत आम्हाला इथं गर्दी आणि ट्रॅफिक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होण्याचं काम झालं असतं. आता खासदार साहेब आपलं देशामध्ये सरकार आहे, सत्ता आहे, एकच काम करा का आता कांदा एक्सपोर्ट कशा प्रकारे करता येईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण त्यामध्ये करावं. कारण नगर जिल्हा हा कांदा पिकवणारा जिल्हा आहे आणि कांद्यामुळंच खाला आपला पराभव पण झाला आहे. तर आपण आता थोडीशी तिची दखल आणि त्याचा विचार करण्याचं काम आपण करावं ही अपेक्षा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय. कारण बाजार समितीची अजून मोठी प्रगती करायची, परंतु प्रगती होत असताना आता भानाभाऊ पुण्याला असल्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळे काही प्रगती खुटण्याचं काम झालं. 11 एकर जमीन आपण आता नगर रोडला खरेदी केली, तिथेही सुद्धा मोठे भव्य दिव्य त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का बाजारपेठ आपण उभा करतोय. जनावरांचा बाजार पूर्वीच्या बाळकी गावामध्ये भरत होता, तो बाजारही आता बंद पडत चाललाय. मग मोठा बाजार त्या जनावरांचा तयार करावा याचा प्लॅन भानाभाऊच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ पूर्णपणे तयार करण्याचं काम केलं. थोड्या दिवसातच त्याचं काम भूमिपूजन सुद्धा करून ती काम मार्गी लावण्याचा प्रयत्न 100% होईल. आणि इथंच ह्या उपबाजार समितीच्या शेजारी 7 एकर जमीन शिल्लक आहे. आता 7 एकर जमिनीचा तो सुद्धा भानाभाऊच्या माध्यमातूनच त्याचा प्लॅन पण तयार केलेला आहे. त्याचं येणे झालं, त्याचा प्लॅन तयार झाला, तो लवकरात लवकर उभा कसं राहील याचा प्रयत्न करण्याचं काम केलं पाहिजे. कारण गर्दी आपल्याला माहिती आहे का ही सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग आता त्या गर्दी जेवढी जेवढी वाढलं तेवढ्या तेवढ्या आपल्याला माहिती आहे का सोय उपलब्धता निश्चितपणे करून देणं ही बाजार समिती चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि आमच्या सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता करण्याचा प्रयत्न करून केला जाईल. काकाचा नेहमी मधून मधून आम्हाला बऱ्यापैकी त्याचा सहकार्य आता मदत होती आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला ही प्रगती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम 100% करण्याचं काम होत आहे. आज भानुभाऊची स्वतःची काही कुठल्या प्रकारची इच्छा नव्हती. ते म्हणले, कर्डिले साहेब, नेप्ती ही माझं गाव केडगाव सारखंच आहे. त्यांना म्हणलं, भानुभाऊ, नेप्ती गाव काय कुठल्या प्रकारचं उपबाजार समितीचं काय बदलायचं नाही, नेप्ती गाव उपबाजार समितीचं नाव तसंच राहील, परंतु फक्त तुमच्या नावाने त्याचे नामकरण करायचं आणि तुमच्या नावाने नामकरण करून त्याची ओळख जिल्ह्याला आणि maharashtraला त्या ठिकाणी निर्माण करून देण्याचं काम करायचं. बाजार समिती काय असते, कशी असते, त्याचा प्रोजेक्ट कसा केला आणि किती दिवसामध्ये पूर्ण केला, ही माहितीसाठी आपण तुम्हाला सांगतो का हे आपण नाव देण्याचा, नामकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि 15 ऑगस्टला व्हावं म्हणून माझी पण इच्छा होती, कारण 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, त्याच दिवशी जर आपण तुम्हाला सांगतो का बाजार समितीचं आपण हे नामकरण केलं तर आयुष्यभर तुम्हाला सांगतो का हे नाव निश्चितपणे राहण्याचं काम होईल, ही आपल्याला त्या ठिकाणी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. आता त्यांचं प्रत्येक ठिकाणी योगदान.